हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका तीन सप्टेंबरच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. मॉर्निंग झालेली असते, पारू देवपूजा करत असते, तुळशीचंही वंदन करते आणि मंगळसूत्रालाही हळदी कुंकू लावते आणि घरात गेल्यानंतर आदित्यचे पाया पडते आणि त्यानंतर आदित्यला दोन तीन मिनिटानंतर जाग येते आणि आदित्य विचारतो की पारू, तू माझ्या पायाजवळ काय करत होती का? तर पारू बोलते नाही. आणि मग उठा धनी, सकाळ झालेली आहे, आपल्याला कामं उरकायचे आहेत. तो म्हणतो एवढ्या लवकर? ती म्हणते आपण किर्लोस्कर घरामध्ये नाही आहोत, आपण प्रियाच्या घरी आहोत, लवकर उठा. मग उठून तो आवरून घेतो. इकडे पारू ही मस्त छान आवरते आणि आवरून घरामध्ये किचनमध्ये जाते, गॅसला हळदी कुंकू लावते आणि चहा करायला घेते. मग त्या आजी बोलतात की दादासाहेबांना आल्याचा चहा अजिबात आवडत नाही, खूप ओरडतील आल्याचा चहा केल्यानंतर. ती म्हणली नाही, त्यांना कळणारही नाही, तर छानपैकी चहा करेल. चेंज झालेला असतो. इकडे किर्लोस्कर हाऊसमध्ये अहिल्या आणि श्रीकांत काम करत बसलेले असतात. तेवढ्यात तिथे दामिनी येते आणि म्हणते तुम्ही माझ्यासोबत प्रत्येक वेळी असंच करता, प्रत्येक वेळी त्या दिशाला अजून सून व्हायची नाही आहे, तर तुम्ही आदित्यचे सगळे कारभार तिच्या हातामध्ये दिले आहेत, तर मलाही कम मलाही घरात बसून खूप बोर होत आहे ना, त्यासाठी मलाही काहीतरी काम द्या. मग खूप वेळ हे केल्यानंतर एक अहिल्या एक फाईल देते आणि म्हणते वाच. तर तिला वाचताच येत नाही आणि म्हणते तू काय करणार? ते म्हणते जाऊ द्या, माझी शॉपिंगच बरी, मी ऑनलाईन शॉपिंग करते जाऊन. इकडे प्रीतमही झोपलेला असतो आणि प्रीतमला स्वप्न पडतं की प्रिया त्याच्याजवळ येऊन बसलेली आहे, त्याला ओंजरत आहे, असं तसं त्याला काय काय स्वप्न पडत असतात. आणि मग तेवढ्यात तिथे प्रियाचा दादा गेलेला असतो आणि तो डायरेक्टली तिच्या द त्याच्या अंगावर पाणी टाकतो आणि प्रीतम खडबडून जागा होतो आणि तो म्हणतो दिवस डोक्यावर आलाय आणि तू अजून झोपलायस, शेण कधी काढायचं आहे? तो म्हणतो मी मी तो म्हणतो हां मग काय दुसरे येणार आहेत का शेण काढायला? पण ठीक आहे, ग्लोव्ज तर द्या शेण काढायला. तो म्हणतो ग्लोव्ज ग्लोव्ज काढल्यानंतर कोण काढतं रे ग्लोव्जनी? तो म्हणतो मी काय करतो, शेण आलं म्हणजे शेण बाहेर आलं की मी इथं उभा राहतो, म्हणजे खाली पडून घाण नाही होणार. तर दादासाहेब म्हणतो मी तुला इथून पळवून लावेन, लवकर काढ आणि उठ. आणि मग प्रीतम आवरतो आणि शेण काढायला आणि सगळी साफसफाई करत असतो. इकडे पारूने चहा बनवून दादासाहेबांना दिलेला असतो आणि ते एक घोट घेतात आणि आजी म्हणतात गेली हिची नोकरी आज. आणि ते म्हणतात वा किती फक्कड चहा झालेला आहे, खूप छान चहा झालेला आहे, मला खूप जास्त आवडलं म्हणून. तसंही घसा खवखवतच होता पण आता सगळा गेला. ते आणि प्रियाचे बाबा शेतामध्ये गेलेले असतात आणि मग बाबा सांगत असतात की हे सगळं जेवढं दिसतंय ना तेवढं माझं आहे. आवड होती गाई म्हशी सगळ्यांची, त्यामुळे मी खूप जास्त कमवून म्हणजे हे करून ठेवलेलं आहे आवड असल्यामुळे. आणि मग त्याला सांगतात की जा आपल्याला कुदळ घेऊन ये, म्हणजे आपण इथे वाफे करूयात म्हणून. आदित्य जातो आणि आदित्यला कुदळ माहीत नसल्यामुळे तो कुऱ्हाड घेऊन आणि मग दादासाहेब म्हणतात, तू खरं शेतकरी आहे का रे, तुला करा कुऱ्हाड आणि कुदळमधला फरक नाही कळत आहे. आदित्य म्हणतो नाही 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 लक्षातच नाही माझ्या, असं बोलतो. आणि इथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.